शेतकरी मित्रांनो नमस्कार, Mk टेक्नॉलॉजीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज माझ्याकडे जालना जिल्ह्यातील जाफराबाद या ठिकाणाहून शेतकरी आलेले आहेत. तुमचा परिचय द्या.
माझं नाव आहे शेख जावेद शेख गनी, राहणार जाफराबाद.
समाधान दादाराव फुकट, राहणार आरतखेडा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
दिलीप तेजराव पवार.
निहाल सिंग घुशिंगे, राहणार आरतखेडा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
तर आज हे सगळे शेतकरी माझ्या प्लॉटवर आले. आता माझ्याकडे शिमला त्यांना दाखवाय नाही, कारण माझ्याकडे पाणी अभावी ह्या तुम्ही बघू शकता, हे पूर्ण प्लॉट मी सोडून दिलेला आहे आणि पाठीमागल्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं. आता इथं व्हिडिओ एक बनवण्याचं कारण म्हणजे मला वारंवार शेतकऱ्यांचे बेसळ डोसासाठी फोन येतात आणि ते विचारतात कसे दिले पाहिजेत. जवळ आहे सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही बेसल डोस देत असताना पूर्ण क्षेत्रामध्ये जसं शेणखत विस्काटतो तसं शेणखत सारखं बेसल डोस विस्काटा आणि रोटावेटर मारून बेड सोडा. तुम्हाला जर बघायचं असेल तर हे माझ्या शेतातलं स्वतःचे आहे, तुम्ही बघू शकता हे असं सगळं खत वरीच आहे. आता हे खडे सिलिकॉनचं आहे, यारा कॉम्प्लेक्स आहे, 10-26 आहे, जिंक सगळं जे बेसल डोसमध्ये मी दिलेलं आहे जसंच तसं हे खत तुम्ही बघू शकता बेडवरच आहे. याचा मिरचीला कितपत रिझल्ट भेटला असेल किंवा त्याचा बेनिफिट बसला असेल हे मी सांगू शकत नाही, पण वारंवार शेतकऱ्यांना माझ्या सांगण्याचा एक उद्देश आहे की तुम्ही बेसल डोस देत असताना पूर्ण क्षेत्रामध्ये टाका, रोटावेटर मारा आणि बेड सोडा, काहीही होत नाही. आता काही जणांचं म्हणणं असेल की तुम्ही बेसल डोस सगळ्या क्षेत्रात टाकल्यावर बेडवर कसा येईल. आता ही सगळी माती बेडला गोळा होऊन येते आणि बेडला गोळा होऊन आल्यानंतर जसं आपली झाडाची मुळी वाढल तसे ते बेसल डोस झाडाला लागू होतो. म्हणजे सांगण्याचं उद्देश दादा, तुम्ही फक्त वरील पाठीवर आता भूक लागली पोटाला आणि आपण पाठीवर टाकून उपयोग नाही, त्याप्रमाणे तुम्हाला बेसल डोस देत असताना सगळ्या क्षेत्रामध्ये विस्काटा आणि बेडला तो आपोआप गोळा होऊन येतो आणि मुळीला लागू होतो. तर अशा पद्धतीने बेसल डोसमध्ये शेतकऱ्यांनी काम केलं पाहिजे. आता हा स्वतःच्या माझ्या प्लॉटमधला जशाच तसा बेसल डोस आहे आणि मी खूप लांबून आलात, असंच आमच्यावर प्रेम राहू दे, आमचं पण तुमच्यावर राहील. आणि आता काहीच नाही, पाणी नाही तुम्हाला दाखवायला सुद्धा आता आमच्याकडे प्लॉट नाही येतं. आलात तर बरं वाटलं. जय जवान जय किसान.